विट्यातील सावरकर नगरमध्ये असणाऱ्या विष्णू जोशी यांच्या जय हनुमान स्टील सेंटर दुकानाला आज सोमवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानक भीषण आग लागली. या भीषण आगीमध्ये दुकान मालक विष्णू पांडुरंग जोशी वय 47, त्यांची पत्नी सुनंदा विष्णू जोशी वय 42, मुलगी प्रियांका योगेश इंगळे वय 25 आणि नात सृष्टी योगेश इंगळे वय 2 या चौघांचा होरपळून मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली. भीषण आग लागल्याचे कळताच तातडीने अग्निशमन विभागाला पाचारण करण्यात आले. सुरुवातीच्या काळात कमी प्रमाणामध्ये वाटणारी आग आसपासच्या लोकांनी विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु बघता बघता या आगीने रौद्र रूप धारण केले होते. विटा नगरपालिकेचा अग्निशमन बंब तातडीने घटनास्थळावर दाखल झाला. सतर्क नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. विट्यातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या सावरकर नगरमध्ये विष्णू जोशी यांच्या स्वतःच्या 3 मजली इमारतीमध्ये जय हनुमान स्टील सेंटर दुकान आहे. पहिल्या मजल्यावर जय हनुमान स्टील सेंटर दुकान आहे, तर उर्वरित इमारतीमध्ये जोशी यांचे कुटुंब राहते. दरम्यान आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास जय हनुमान स्टील सेंटर दुकानाच्या शटरमधून अचानक धूर येताना दिसला. या आगीची माहिती विटा नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाला देण्यात आली. त्यानंतर तातडीने विटा नगरपालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या अचानक लागलेल्या आगीत इमारतीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर जोशी कुटुंबातील 6 जण अडकले होते. आजूबाजूला घरे एकमेकांना चिटकून असल्याने ही आग विझवण्यासाठी आणि मदत कार्यास अडथळे येत होते. 10 वाजण्याच्या सुमारास कडेगाव नगरपंचायतचा अग्निशमन बंब, कुंडल कारखान्याचे अग्निशमन बंब, उदयगिरी कारखान्याचे अग्निशमन बंब, पलूस नगरपालिकेचा अग्निशमन बंब, तासगाव नगरपालिकेचा अग्निशमन बंब असे एकूण 6 अग्निशमन बंब आग आटोक्यामध्ये आणण्याचा शर्थीचे प्रयत्न करत होते.